खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. गर्दा करू नका, खाली बसा,
खाली बसा सगळे.
घरचे थांबा फक्त, घरचे थांबा, बाकीचे खाली बसा.
मला माहित आहे, मी वाद होऊ नये म्हणून त्या मताचा आहे.
अरे भैया,
थांबा जरा.
खाली बसा, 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 खाली बसा,
तेच ना, मग त्याच्यामुळे सांगितलं, तेच कल्पना दिली मी त्यांना, नका हे करू म्हणून. तेच सांगितलं.
थांबा रे, बोल नका काय गप्पा.
हा ना, मग मी तेच सांगितलं त्यांना, आपल्याला समाज वाद नको लावायला. नाही, आदल्या दिवशी नाही.
शिंदेवाडी या ठिकाणी दादा सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत.
हो ना, हो ना, हो ना, ऊनच वाढवायला.
इथं बस भाई, इथं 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 बस. बसा खाली थोडं, पाठीमध्ये दिसते पाय.
हो हो, बरोबर.
शिंदेवाडी येथील ही सर्व दृश्य आहेत. सध्या सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील शिंदेवाडी या छोट्याशा गावामध्ये पोहोचलेले आहेत.
हो ताई, नका ना.
तुम्ही उठा बरं, समोरचं सारखा बाजूला, समोरचं सारखा बाजूला. बस दादा, तुम्ही बाजूला सरका.
जा पुढे, पुढे.
ताई बसा खाली, बसा खाली. बसा जागेवर, बसा जागेवर, बसा जागेवर बसा.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील शिंदेवाडी या ठिकाणी सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत.
हो ताई, पाणी आणा, पाणी पाणी.
तुम्ही बसा खाली, बसा खाली सगळ्या. तुम्ही बसा बरं खाली दादा, बसा तुम्ही सगळे खाली बसा, बसा खाली, तुम्ही बसा खाली,
पाणी पाणी थोडं पाणी. हो ताई, ताई त्या लेकराकडे बघा ना, तुमच्या हात जोडतो, पाया पडतो ना.
तुम्ही शांत बसा ताई.
तू बाबा थांब ना, तू बसा दोघं. काय होत नाही तर थांबा थोडं.
कांदा घ्या मधून एखादा
हो पाटील, त्याला बाजूला घेऊ, त्याला बाजूला
डीजी, एखादा कांदा सांग मधून कांदा
त्याला बाजूला घ्या थोडं हळू.
त्याला बाजूला घ्या, कांदा त्याला हे करा, कांद्याचा वास द्या.
लेकरासाठी नका तसं करू, हात जोडतो तसं नका. त्या भैयाला बघा बरं तुम्ही, झालेली गोष्ट आपल्या हातात येईल का आता? समजून घ्या ताई तुम्ही, शांततेत सांगा ना नानाला, असं नका ताई, रडू नका ना तुम्ही. त्या भैयाकडे बघा सगळे, शांततेत बोला ना ताई, शांततेत ताई.
अहो व्यवस्थित सांगा ना सुरेखाताई, व्यवस्थित सांगा, व्यवस्थित.
ताई शांततेत सांगा, त्या भैयाकडे बघा ना तेवढं थोडं, त्याने बघा बरं परिस्थिती कशी व्हायला, तुम्ही शांत
पोरं तुम्ही थोडं माग सरका ना, इथले हवा येतो ना थोडी हवा.
हवा येऊ द्या थोडी.
सांगा थोडं काय काय कसं कसं काय म्हणतो काय म्हणणं, पण रडू नका ना ताई.
शांततेत सांगा. तुम्ही शांत बसा.
ताई शांत बोला, तुम्हाला भेटायलाच आलेत ते.
पंचनामा केला का?
नीट तोंडान बोला नीट.
या ना मोरे सरपंच कोण आहे? सरपंच या मोरे. थांबा एक सरपंचाला घ्या मोरे.
पलीकडे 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 पलीकडे.
सरपंच आले तुम्ही.
माहिती आहे मला, मला भेटला होता ना बीडला.
फोन करा सगळे कागद पाठवून काय कमी असेल ते सांगा. करून देतो.
इकडं आम्ही कुठे म्हणलं तर नाही म्हणलं, मी जरांगे साहेबाच्या घरी भेटायला आलोय. मी त्यांना मुद्दाम इथून जायचं.
म्हणे एवढा जरांगे पाटील झुरायला येले, माझी काय चिंता करू नको म्हणी गे, जरांगे पाटलासाठीच मी गे, त्याच्यासाठीच मी मरण म्हणी गे, माझा बाप त्यांच्यासाठी गेला गे, समाजी चौकातून गेला गे.
अरे तोंडाने सांगा तसं म्हणू नका, असं सांग, शब्द शब्द सांग.
दोन शब्द चांगलं.
अलग शब्द काय तुला बोलायचे ते बोल. हा.
ताई शांत व्हा ना तुम्ही ताई. रडू नका ना, त्या लेकराकडे बघा ना, त्या भैयाला किती त्रास झालाय बघा बरं. तुम्ही असं केल्यावर कसं व्हायचं त्याचं? झालेली गोष्ट का आपल्याला परत आणता येईल का सांगा बरं आता. तुम्ही धीर धरा ना जरा.
शेवटचं बोलणं ते संगत झालेलं आहे.
10-11 महिन्यांनी तुमच्या ह्याच्यातच सक्रिय होता तो, दुसरं काय बघितलंच नाही त्यानं. त्याला काय काम नाही, तेच तेवढंच काम, तो काहीच करीत नाही.
बीडला ह्याला यायचं ना
कुठं कुठं बी. कुठे गेला रे बा? मी परळीला गेलो जरांगे साहेबांच्या सभाला, मला ते करमतच नाही. माझ्या म्हणजे ते त्याच्याशिवाय त्याचा तळच थांबत नव्हता. आणि किती बी फोन लावले आणि काय केली, एखाद्या स्विच ऑफ करून टाकायचं, मला सारखेच पकडले.
आला का?
वर बस, वर बस.
तू टेन्शन घेऊ नको.
काल ती संभाजी जयंती त्यांनी तिथे एकलीनच केली, पॅन्डल लावून हे करून औरंगाबादमध्ये.
दवाखान्यात मोठा बॅनर त्यांनाच लावलं.
तुम्ही दोघं ताई, ताई तुम्ही ताई नका ना ताई, तुम्ही समजून घ्या, नका ना
तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही काहीच बोलू नका.
दादा, आम्ही आहेत ना तुला काय नाही ताई, का हे करू नका, सगळा समाज तुमच्या सोबत आहे ताई. नका ना, थोडं शांत राहा ना. कसं आहे, त्या लेकराकडे बघा ना, त्याला त्रास होतोय, थोडं शांत बसा ताई. असं सांगा ना, बघा ना, सांगा ना बाबा, एवढं लांबून आलं समाज, थोडं लांबून आलं, बोला असं बोलून सांगा ना, विनाकारण.
बरोबर, थोडं मागं थोडं.
कोणतं चॅनल आहे तुमचं?
वाटलंच पाहिजे, वाटलंच पाहिजे.
दादा किती जण त्यांना किती त्रास होतो, किती त्रास आहे रात्रंदिवस. हो ना, लोकांना दादा बोलतो कोणी आत्महत्या करणं काय सोपं आहे का हो? थोडा विचार केला पाहिजे ना आपल्या लोकांनी. मिळणार आहे ना आता, एवढं अंतिम टप्प्यात आणलं आरक्षण, थोडं राहिलं आरक्षण. हे असं केलं नाही मग त्यांना त्रास होतो. एकटा माणूस रात्रंदिवस लढतोय, माणूस एवढं पळत येतोय रात्रंदिवस, झोप नाही काय नाही. असं झालं की त्यांचं मरण झालं, मग कसं करायचं आपण? पण सगळ्यांनी खंबीरपणे पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. पण असं जीवाला बरं वाईट नाही करायला पाहिजे. आलंय आता, आलंय की आता झालंय ना, नोंदी निघल्या पोलायला बा, किती लोकांना फायदा झाला आता. राष्ट्रवादी सोयऱ्याचं झाल्यावर आता झालं.
पण ते येणार नाही ना.
जीव गेला येतो का परत? त्यांच्याकडे बघा ना, रात्रंदिवस किती मेहनत घेतो, किती पळत बघा बरं. तुमच्या आमच्यासाठी जीव आपल्या पोरांना असं केलं मग कुणाला आरक्षण घेऊन काय उपयोग? आरक्षण मिळणार नसतं तर आपण त्यांना लाभ घ्यायचा नाही ना.
लावता
सगळ्यांनी समजून सांगितलं पाहिजे गावागावात, घराघरात जाऊन, बाबा असं नका करू म्हणून.
याला लावता.
थोडं एक घोट घ्या मावशी. घ्या ना घ्या पाटील, घ्या. मावशी घ्या थोडं. घ्या घ्या मावशी घ्या, सगळ्यांची विनंती तुम्हाला. तुमचं नाव वर
बसू द्या आजोबाला, बसू द्या जवळ.
सुभाषराव, तुम्ही तिथं बसा, कुटुंब सगळं काय करा, फोटो मध्ये येते. बसा पलडून, नाही तर पाठीमागून मागव.
सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील सध्या शिंदेवाडी या गावामध्ये आहेत.
कुठलीही हानी भरून निघेल, पण जीवितहानी कधीही भरून निघणार नाही. कारण मराठा तरुणांनी कुणीही आत्महत्या करू नये, हाच संदेश वारंवार मनोज जरांगे पाटील देतात. कारण कुटुंबाची झालेली अवस्था आणि एखादा तरुण घरातून निघून गेला तर कुटुंबाची होणारी अवस्था आपण पाहतोय. त्यामुळे कुठल्याही तरुणाने आत्महत्या करू नये हा संदेश मनोज जरांगे पाटील देत आहेत. कारण घरात कुठलीही हानी झाली, आर्थिक हानी ती भरून निघेल, पण जीवितहानी झालेली कधीच भरून निघणार नाही. महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. मराठा आरक्षण या लढ्यामध्ये अनेक तरुणांनी आपलं जीवन समर्पित केलंय. पण मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतायत की तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती न देता या लढ्यामध्ये सक्रिय होऊन हा लढा तेवत ठेवण्यासाठी आपण सहकार्य करावं. कारण जीवितहानी झालेली ही कधीही भरून निघणार नाही आणि कुठलीही हानी.